नमस्कार मंडळी, तर तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर जेवणात काय आज बनवणार आहोत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आज आपण बनवणार आहोत मिक्स भाजी. तर मिक्स भाजीसाठी आपण सर्व इकडे मिक्स भाज्या कापून घेतलेल्या आहेत. फ्लावर, बटाटा, फरसबी, हिरवा वाटाणा, हिरवा चणा, त्यानंतर कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, लसूण ठेचून घेतला आहे, त्यानंतर हिरवी मिरची. त्यानंतर आपण इकडे डाळ भात शिजवून घेतलेला आहे. तर आपण आता डाळीला इकडे फोडणी देत आहोत. तर त्यामध्ये आपण लसूण आणि जिरे टाकलेले आहेत. तर आपण आता त्यामध्ये थोडी हिरवी मिरची टाकणार आहोत आणि थोडीशी हळद टाकणार आहोत. थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. तर छान असं परतलं गेलेलं आहे तडका. तर आपण आता त्यामध्ये डाळ टाकून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण डाळीला तडका दिलेला आहे. त्यानंतर आता आपण बनवणार आहोत मिक्स भाजी. तर त्यासाठी आपण छान अशी भाजी वाफायला टाकणार आहोत तेला मिठामध्ये. तर तुम्ही बघू शकता मी कशी टाकते. तर सर्वप्रथम कढईमध्ये थोडंसं तेल गरम करायला टाकूयात. तर थोडंसं तेल गरम झालं की त्यामध्ये थोडं जिरे टाकून घेऊया. त्यानंतर थोडीशी हळद टाकूया. तर गावरान पद्धतीनं मिक्स भाजी आपण बनवणार आहोत. तर थोडीशी हिरवी मिरची आपण अशीच टाकून देऊया कट करून. त्यानंतर आपण जो लसूण ठेचून घेतलेला आहे तो टाकणार आहोत. थोडा मोठा मोठाच ठेवला आहे. तो थोडा असा परतून घेऊया, चव चांगली येते. त्यामध्ये आपण कांदा परतायला टाकूया. कांदाही छान अशा प्रकारे परतून घेऊया. तर आपला कांदा परतायला टाकलेला आहे, तो छान असा परतून घेऊया. थोडासा कांदा परतला गेला की त्यामध्ये थोडं शिमला मिरची परतायला टाकूया. तर शिमला मिरची छान अशी थोडी परतून घेऊया तेलामध्ये, तिला छान असा कलर येतो.
शिमला मिरची थोडीशी परतलं गेली की त्यामध्ये थोडासा टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटोलाही थोडंसं परतून घेऊया. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया, टेस्ट छान लागावी म्हणून. थोडंसं परतलं गेलं की त्यामध्ये थोडासा बटाटा टाकून घेऊया. तर तोही थोडासा असा परतून घेऊया यामध्ये. बाकी फ्लावर वगैरे सगळं टाकून घेऊया आता. फरसबी सर्व भाज्या टाकून घेऊया त्यामध्ये, परतून घेऊया थोडासा. तर छान असा परतून घेऊया आपण तेला मिठामध्ये याला. सर्व भाज्या अशा छान प्रकारे पाणी सोडलेलं आहे, त्यामुळे आपण त्याच्यावरती झाकण ठेवूया आणि 10 मिनटं वाफवून घेऊया. मग छान असं चवीनुसार मीठ वगैरे टाकलेलं आहे तर त्याला छान अशी टेस्ट येते आणि छान अशा शिजल्या जातील. तर त्यासाठी आपण आता 10 मिनटं याला वाफेवर शिजू देऊया. आपली भाजी वाफेवर शिजते तोपर्यंत आपण चपाती बनवून घेऊया. तर आपण अशा प्रकारे तोपर्यंत चपाती बनवून घेऊया. भाजीला वाफेवर ठेवले तोपर्यंत चपाती बनवून घेऊया. तर अशा प्रकारे आपली आता वाफेवर भाजी छान अशी शिजून निघालेली आहे. तर आपण आता छान अशी मिक्स बनवणार आहोत, तर तुम्ही कंटिन्यू करा. तर भाजी आपण अशी दुसऱ्या एका कंटेनरमध्ये काढून घेतलेली आहे आणि इकडे कढई तेल गरम करायला गॅसवर ठेवलेली आहे. तर आपण त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया आणि गरम करायला ठेवूया. तर आपण इकडे घरचा गावठी मसाला घेतलेला आहे लाल. त्यानंतर हे आपण 8 दिवसासाठी बनवून घेतलेलं आहे. खोबरे आणि चण्याच्या डाळीचं भाजून छान असं वाटण बनवून ठेवलेलं आहे. ते तुम्ही 1 महिना 8 दिवस म्हणजे जसं पाहिजे तसं बनवून ठेवू शकता. तर आपल्या इकडे चपात्याही झालेल्या आहेत, तेलही आपलं गरम करून झालेलं आहे. तर आपण आता त्यामध्ये थोडेसे जिरे टाकून घेऊया. त्यानंतर लाल मसाला टाकून घेऊया.
आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तेवढं आपण टाकू शकतो. तर तेलामध्ये छान असं होऊ देऊया. मग त्यामध्ये आपण हा गावठी मसाला टाकूया. तोही छान अशा प्रकारे तेलामध्ये करून घेऊया. तर आपल्या भाज्या छान अशा शिजलेल्या आहेत. तर थोडंसं त्याला उलथण्याने अशा प्रकारे करून घेऊया. मग ते छान अशा मॅश होऊन जातात. मग इकडे तेलामध्ये छान असा मसाला झालेला आहे. तर आपण आता हे सर्व टेक्स्चर टाकून घेऊया यामध्ये मिक्स आणि छान असं हलवून घेऊया. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया. तर आपल्याला जेवढा रस्सा वगैरे पाहिजे अशा प्रकारे पाणी टाकून घेऊया. आणि छान अशी भाजी आता आपली रेडी आहे. गावठी मसाल्याची भाजी आपली रेडी आहे. तर तिला छान असा कलर आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, झटपट आणि छान अशी आगळी वेगळी गावठी भाजी, ती तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता. तर तुम्हाला माझा आजचा स्वयंपाक कसा वाटला नक्की कळवा आणि नक्की बनवा. स्वस्त खा, मस्त राहा. Thank you.